नमस्कार, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आपण सध्या आहोत आणि विविध लोकोपयोगी कामाचा शुभारंभ सोहळा या ठिकाणी पार होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आपण सध्या संकल्प चौकामध्ये आहोत आणि येथे जे आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष आसन व्यवस्था आहे. या कामाचा शुभारंभ सोहळा या ठिकाणी माजी आमदार रविंद्र फाटक असतील, तसेच माजी नगरसेविका नम्रता फाटक व माजी नगरसेविका मिनल संखे यांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार होताना आपल्याला पाहायला मिळतोय. विविध कामाचा लोकार्पण, लोकोपयोगी कामाचा शुभारंभ सोहळा या ठिकाणी पार होताना आपल्याला पाहायला मिळतोय. संपूर्ण काम जे आहे महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के असतील, माजी आमदार रविंद्र फाटक असतील, तसेच माजी नगरसेविका मिनल संखे व माजी नगरसेविका नम्रता फाटक यांच्या विशेष प्रयत्नातून या संपूर्ण कामाचा शुभारंभ या ठिकाणी पार होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
कुठला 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 अरे यार, असं नाही, त्यांना माहित आहे नवीन दिसतात.
मोबाईल Thane Live
नवीन गिंबल
तुला काय येतं रे?
नारळ कुठून आले काय होय?
आपण पाहतोय की संकल्प चौकामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी आसन व्यवस्था या ठिकाणी संपूर्ण कामाचा शुभारंभ या ठिकाणी पार होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
तू होता उभा झाला. अरे आम्ही काय करू, ह्याचा हात येतोय,
सगळं जास्त सगळ्यांना एकत्र आलं, एकत्रच. चला थोडं पाठीमागे ना, म्हणजे सगळ्यांना होईल.
मजा करायची तुला.
बोल बोल. अरे हा काय माहिती कसा नाही आला.
कुरतुंडे गजा, कुरतुंडे गजा,
ज्येष्ठ महिला आहे, फक्त ज्येष्ठ महिला.
कुरतुंडे आणि गजा.
हो आजा आंटी.
काय बोलतो?
देवेंद्र हात येतोय.
हा, अरे एवढा लांब येतोय.
आपण पाहिलं तर ज्येष्ठ नागरिकांकडून माजी आमदार रवींद्र फाटक यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
अब रघुनाथ नगर वाले हो गए थोड़ी देर.